इस्लामपूर येथे झालेल्या बैठकीत दीपमाला ताईंकडून मी चहापत्ती घरी आणली होती चहा बनवण्यासाठी आणि त्यानंतर आईने ती चहापत्ती वापरली बऱ्याचदा आणि मला त्या चहापत्तीचं कौतुक केलं. कडक चहा होते, चहाला रंग चांगला येतो आणि बरेचसे ज्या काही त्यांना तिला वाटले त्या प्रत्येक गोष्टीत मला कौतुक केलं आणि मला सांगितलं, पुढच्या वेळेला ज्या वेळेला सांगलीला जाशील त्यावेळेला तू आठवणीने 1 किलो चहापत्ती आपल्याला घेऊन ये, म्हणजे जास्त वेळ आपल्याला ती ठेवता येतील. त्याचप्रमाणे पळूसला यावेळेला जी बैठक झाली, या बैठकीत मी दीपमाला ताईंकडून ही चहापत्ती घेतली आणि खरंच आईने पुन्हा एकदा त्या चहापत्तीचं कौतुक केलं. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी बनवत आहे. आपण धनेश्वरी ताईंचं, दीपमाला ताईंची धनेश्वरी एजन्सी जी आहे, DS चहा जो आहे, हा DS चहा एकदा नक्की टेस्ट करून पहा, आपल्याला खूप चांगली अनुभूती येईल. आपण जर चहाप्रेमी असाल तर 100% आपल्याला उत्साह येईल चहा प्यायल्यानंतर. आपल्या चहाला रंगसुद्धा चांगला आहे, एनर्जी वाढेल आपली. चहाप्रेमींसाठी खास पर्वणी म्हणावी लागेल ही चहापत्ती. तर मी तुम्हाला रिकमेंड करेन की ही चहापत्ती एकदा नक्की वापरा आणि याचे जे तुम्हाला आलेले अनुभव आहेत हे दीपमाला ताईंकडे शेअर करायला विसरू नका. या संबंधित सर्व माहिती मी या व्हिडिओच्या खाली देत आहे. धन्यवाद. आपल्या बांधवांना मोठे करा, आपल्या लोकांना सहकार्य करा आणि त्यांचाच व्यवसाय वाढवा. धन्यवाद. जय शिवराय. धन्यवाद.